नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. मित्रांनो, राज्यात विविध ठिकाणी अवकाळीचा प्रकोप शेतकऱ्यावरती होतोय. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदतीची मदतीचा हात तर सोडाच, परंतु गेले दोन ते तीन वर्षापासून जे प्रलंबित पीक विम्याची वाटप आहे ते दे देई आणि आलेली नाही खात्यामध्ये. आणि इकडं काल तर नाशिकला इतका पाऊस झाला की शेतकऱ्यांचं अगदी हातातोंडाशी आलेलं कांद्याचं पीक भुईसपाट झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये केंद्र सरकार काय वेगळी बिलं आणून म्हणजे काहीतरी बातमीत राहायचं आणि जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते टाळत राहायचं. वक्फ बोर्ड बोर्ड बिल काय म्हणतात ते त्यांनी एक आणलंय, ते सांगतायत मुस्लिमांच्या हितासाठी आहे. अहो ते तुम्ही काही करा, परंतु शेतकरी आज मेटाकुटीला आला आलेला आहे, देशोधडीला लागण्याच्या अवस्थेमध्ये सध्या तो आहे. त्याच्याकडं कुठं कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आणि हे चॅनलवाले पहिले हे चॅनलवाले हाणले पाहिजेत सगळेच. ज्यावेळेस विधानसभेमध्ये कृषीमंत्री योज दोन हजार आठशे कोटी मी आम्ही शेतकऱ्यांच्या एकतीस मार्चपर्यंत खात्यात जमा करेल असं म्हणाले, त्यावेळेस अगदी बातम्यांचा महापूर आला. पण आज तीन चार तारीख आली तरी पण खात्यात एक रुपयासुद्धा आलेला नाही. अशा परि परिस्थितीमध्ये कोत कुठल्याही चॅनलनं अशी बातमी दाखवलेली नाही की या मदतीचं, या हक्काच्या पीक विम्याचं काय झालं म्हणून. अक्षरशः देशोधडीला शेतकरी लावण्याचं काम महापाप सरकार करतंय. सरकार कुठलंही असो, मी कोणत्या पक्षाच्या किंवा सत्तेच्या विरोधात नाही, कुठलंही सरकार असो, ते शेतकऱ्याला देशोधडीला लावले लावायला निघालेलं आहे. पाहूयात त्यांनी आता वाटा म्हणजे पुढं फक्त चला पुढच्या गावाला, चला पुढच्या गावाला अशीच परिस्थिती सध्या तरी लावलेली आहे. किती विमा देतात ते आता पाहणं औत्सुक्य ठरणार आहे आणि देतात का नाही त्यांच्यावर विश्वास उरलेला नाही शेतकऱ्यांचा.